नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
3 हजारांची लाच घेणाऱ्यास 5,000 दंड आणि 4 वर्ष सक्त मजुरी. नाशिक गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ कार्यालयातील वरिष्ठ लिपिकाने घेतलेल्या 3,000 रुपयांच्या लाचे प्रकरणी जिल्हा न्यायालयाने बुधवारी दिनांक 19 रोजी निकाल दिलाय. यात लाचखोर वरिष्ठ लिपिकाला 5 हजारांचा दंड आणि 3 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा, दंड न भरल्यास 3 महिने सश्रम कारावास, 4 वर्ष सक्त मजुरीची शिक्षा, 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 7 महिने सश्रम कारावास अशी शिक्षा सुनावण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार गडकरी चौकातील गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ कार्यालयातील वरिष्ठ लिपिक कैलास भिकाजी शेळके, वर्ष 54, राहणार पंचक जेल रोड याने तक्रारदार बकोरे यांच्याकडे तक्रारदारांच्या वडिलांच्या नावे निवासी गाळे तक्रारदारांच्या नावावर हस्तांतरणासाठी 22 मार्चला 3,000 रुपये लाचेची मागणी करत गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ कार्यालयात स्वीकारली होती. यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले होते. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. बुधवार दिनांक 19 रोजी जिल्हा न्यायालयात झालेल्या सुनावणीत भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमान्वये दाखल गुन्ह्यात कैलास शेळके यांना 3 वर्षे सक्त मजुरी आणि 5 हजारांचा दंड, दंड न भरल्यास 3 महिने कारावास, 4 वर्षे सक्त मजुरीची शिक्षा, 5,000 रुपये दंड न भरल्यास 7 महिने कारावास अशी शिक्षा सुनावण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक बाळासाहेब बडे, पोलीस निरीक्षक संदीप घुगे, हवालदार प्रदीप काळोगे, ज्योती पाटील यांच्या पथकाने तपास केला होता. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.